डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विशाल परब आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
विशाल परब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा माननीय परब साहेबांना पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही विशाल परब यांना पाठिंबा जाहीर करत आहोत आणि अत्यंत जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विशाल परब यांना विजयी करण्याची जबाबदारी आता वंचित बहुजन आघाडीने या विधानसभा मतदारसंघात घेतलेली आहे.
विजय असो. विजय असो.
सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे विशाल परब हे अत्यंत अभ्यासू आणि हायली क्वालिफाईड नेतृत्व आहे. आणि मी मागे एकदा म्हटलं होतं असंच पत्रकारांच्या समोर की जर आपल्याला बदल हवा आहे तर आमदार नवा पाहिजे आणि तो नवा आमदार हा विशाल परबांच्या रूपाने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी मिळावा यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही सगळे करणार आहोत. या ठिकाणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जे SC, ST, OBC बांधव आहेत, धनगर, माळी, वंजारी या सगळ्या जातीच्या लोकांना, कातकरी, घिसाडी, बौद्ध, मातंग या सगळ्यांना मी या निमित्ताने आवाहन करतो की ओबीसी संघाने, ओबीसी महासंघाने आणि आरक्षित महासंघाने जास्तीत जास्त मतदान करून विशाल परब यांना आपले प्रतिनिधी म्हणून या सावंतवाडीमधनं आपल्याला पाठवायचं आहे. आणि आपला जो विकास आजपर्यंत खुंटलेला आहे, गेल्या 15 वर्षामध्ये ओबीसींच्या बाबतीत, एससींच्या बाबतीत कोणतीही भूमिका इथल्या मंत्री असलेल्या आमदारांनी घेतलेली नाही आणि त्याबाबत एक नाराजीचा जो सूर बहुजन समाजामध्ये आहे त्याचा निश्चितपणे फायदा आहे विशाल परबांना मिळेल आणि विशाल परब अत्यंत भरपूर मताधिक्याने निवडून येतील एवढा आत्मविश्वास मला या निमित्ताने व्यक्त करावा असं वाटतो. एक प्रक्रिया होती. परब साहेबांना आम्ही म्हटलं होतं की पाठिंब्याचं पत्र म्हणजे तुम्हाला पाठिंबा द्यायला आम्ही इच्छुक होतो, पण साहेबांच्या सगळ्या व्यस्त कार्यक्रमामध्ये आम्हाला पत्र उशिरा साहेबांनी दिलं आणि ते पत्र आम्हाला फॉरवर्ड करायला परत उशीर झाला. रेखाताईंनी कालच आम्हाला हे पत्र पाठवलेलं होतं, परंतु आम्ही आमच्या व्यस्त कार्यक्रमामुळे आज हे डिक्लेरेशन करतो. कारवाई करण्यात आली कारण तो अधिकृत पक्षाचा निर्णय नव्हता. आज जे आपल्याला पत्र आलेले आहे ते रेखाताई ठाकूरांच्या सहीचं प्रदेश अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर यांना श्री परब साहेबांनी पत्र पाठवलं होतं की मला पाठिंबा मिळावा, मी अपक्ष उमेदवार आहे आणि त्या पत्राची दखल पक्षाने घेतली आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा त्या पत्राला अनुसरून आपला होकार दर्शवला आणि त्यानंतर आज प्रदेश अध्यक्षांनी स्वतः म्हणून विशाल परब यांना पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे आणि म्हणून मी आपल्यासमोर मुळातच विशाल परब हे असं व्यक्तिमत्व आहे जे व्यक्तिमत्व आज तळागाळातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. फक्त आमच्यासारख्या जबाबदार माणसाची एखादी प्रेस येणं आणि आमचे मॅसेज जाणं एवढीच वाट लोक बघत आहेत आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की इथला वंचित समूह जो आहे तो निश्चितपणे विशाल परब यांच्या मागे उभा आहे.